आपल्याला उत्तर दिलं तर आपल्याला उत्तर देणं हे भाग आहे आणि ते उत्तर जे ऑपरेशन सिंदूर वनमध्ये झालं किंवा ऑपरेशन सिंदूरमध्ये झालं त्याच्यापेक्षा बरंच मोठं असेल यात शंकाच नाही आहे.
भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलं. यामध्ये अनेक दहशतवाद्यांचा खरं तर खात्मा झालेला आहे. मात्र एका दहशतवाद्याच्या खात्म्यासाठी अनेक लष्कर प्रमुख जे अंत्यसंस्कारासाठी उपस्थित होते. कसं पाहता या सगळ्या घटनेकडे? आपल्या या सगळ्या संदर्भात बोलण्याचे संरक्षण तज्ज्ञ पटवर्धन सर आहे. सर, कसं पाहता तुम्ही?
हा एक ही एक डायकॉटॉमी आहे. डायकॉटॉमी म्हणजे कसं की तो बहुतेक करून हिजबुल मुजाहिदीनचा किंवा लष्कर ए तोयबाचा एक मोठा अधिकारी होता, पण पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमधला तो एक प्रतिष्ठित माणूस होता. त्यामुळे त्याच्यावर, त्याच्या जनाजावर फुलं ठेवायला पाकिस्तान आर्मीच्या चीफकडनं आणि राजकीय नेत्यांकडनं फुलांचे रीथ आलेले होते किंवा चक्र आलेले होते. तर जो आपल्याकरता दहशतवादी आहे तो त्यांच्याकरता प्रतिष्ठित होता. हे सगळीकडेच चालतं की एकाचा दहशतवादी हा दुसऱ्याचा हिरो असतो. त्यामुळे त्याच्याकरता हे लोक आले तर याच्यावरनं एक मात्र सिद्ध होतं की हिजबुल किंवा एल ई टीचा एक फार मोठा अधिकारी म्हणजे बहुतेक करून सेकंड इन कमांड किंवा थर्ड इन कमांड असा मारला गेलेला आहे, याची मात्र आपल्याला खात्री आहे. नावं अजून आलेली नाही आहेत कोण आहे ते एक्झॅक्टली, पण जेव्हा नावं येतील तेव्हा कळेल की हा कुठल्या संघटनेचा होता आणि किती मोठा होता.
ज्या पद्धतीने सर भारतानं ह्या स्ट्राईक करत असताना आतापर्यंत जे सैन्य तिथले जे पाकिस्तानी जे आतंकवाद्यांना पोचलं जात होतं त्यातलाच एक कोणतरी असावा ह्या आपण तो हल्ला केला. आपण जो हल्ला केला तो सर्वात जास्त तो अतिरेक्यांवरच केलेला एक प्रकारे दहशतवाद्यांवर केला. मात्र पाकिस्तान त्याला कुठेतरी कबुली देत नाही, ते म्हणतात असं काही झालेलं नाही.
हो, पाकिस्तान कबुली देणारच नाही, कारण ते म्हणतात की भारतावर आक्रमण करणारे किंवा भारतामध्ये घटना घडवणारे जे आहेत ते भारतातले स्वातंत्र्य सैनिक आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की जी आपल्याकडे जो काश्मीर आहे तो आपण जसं पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणतो तसं त्यांच्याकडे ते इंडियन ऑक्युपाईड काश्मीर असं म्हणतात. त्यामुळे त्या इंडियन ऑक्युपाईड काश्मीरमधला जो माणूस आहे तो ते ते लोक स्वातंत्र्य सैनिक आहे आणि ते आतले आहेत, आमच्या याच्यात काहीच हात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपण हे सिद्ध करून दिलेलं आहे, कारण पहलगामच्या अटॅकमध्ये मुसा हा एस एस जीचा माणूस होता हे पुराव्याद्वारे भारताने सिद्ध केलेलं आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावर जी कारवाई झाली त्याला जे उत्तर दिलं त्याचं खरं तर सराहना झालेली आहे. प्रत्येकाने पाठिंबा देत असं म्हटलं की चांगली कारवाई झाली.
सुंदर कारवाई झालेली आहे आणि रिस्ट्रेंट दाखवला आहे, म्हणजे आपण खूप संयम दाखवलेला आहे. कुठेही आपण बाहेर सिव्हिल एरियामध्ये हल्ला केलेला नाही आहे. पाकिस्तान मात्र अशा वेळेला सिव्हिल एरियावर आता हल्ला करण्यामध्ये उतारू झालेला आहे. जे त्यांनी पुंछ एरियामध्ये सिव्हिल गावावर हल्ला करून वीस एक माणसाच्या वर मारली आणि जवळपास तीसच्या वर जखमी झालेले आहेत. ते आर्टरी शेलमुळे झालेले आहेत. आजपर्यंत पाकिस्तानने असं कधी केलेलं नव्हतं. त्यांचा जो काही हल्ला व्हायचा तो पोस्टवर व्हायचा आणि चुकून माकून एखादा गोळा किंवा बंदुकीच्या गोळ्या जर गेल्या तर सिव्हिलियन लोक जखमी व्हायचे. पण आता मात्र यांनी तडक सिव्हिलियनवर हल्ला केला आहे. कदाचित आपल्याला उचकवण्याकरता केलेला आहे की तुम्हीसुद्धा आमच्या गावावर हल्ला करा, म्हणजे आम्ही सांगू शकतो की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने आमचे सिव्हिलियनसुद्धा मारले आहेत.
सर, ज्या पद्धतीने आता गोळीबार दोन्ही बाजूने सुरू झालेला आहे, आपलेही काही लोक मरण पावले, एक अधिकारी मरण पावलेला आहे सैन्याचा.
हो, अधिकारी म्हणजे तो सैनिक आहे आर्टिलरीचा, तो बहुतेक तिथे ओपी म्हणून गेला असणार किंवा गावामध्ये काहीतरी घ्यायला म्हणून गेला असणार, त्या नागरिकांबरोबर तोही गेला.
सर, आपण तिन्ही सैन्य खरं तर म्हणजे नौदल असो, लष्कर असो किंवा हवाई असो, तिन्ही सज्ज झालेला आहे, अलर्ट दिलेला आहे, अनेक ठिकाणी गस्ती वाढलेला आहे.
हो, हा अलर्ट आपल्याला ठेवावाच लागणार आहे, कारण आपण जसं पहलगामनंतर पंधराव्या दिवशी हल्ला केला तसा पाकिस्तान काल जो आपण हल्ला केला ऑपरेशन सिंदूरचा, त्याच्यानंतर केव्हाही हल्ला करू शकतो. त्या हल्ल्यापासून आपल्याला वाचायला पाहिजे. आपल्याला आपलं गाड खाली करता कामा नये.
सर, काय वाटतं, ऑपरेशन टू पॉईंट ओ सुद्धा राबवलं जावं असं भारतीयांची एक प्रकारे सध्या अपेक्षा आहे, चर्चा आहे, एकदाचा विषय संपावा अशी चर्चा.
हे तर परराष्ट्र सचिवांनी कालच्या ब्रीफिंगमध्ये सांगितलं की हे ऑपरेशन अजून संपलेलं नाही आहे. आजचं ऑपरेशन आम्ही सस्पेंड केलेलं आहे, कारण आमचा जो आमचं जे ध्येय होतं ते हासिल झालेलं आहे. आम्ही दहशतवादाची मुळं तोडलेली आहेत. पण जर पाकिस्तानने याला काही रिटॅलिएशन केलं तर मग ऑपरेशन टूसुद्धा सुरू व्हायची शक्यता आहे, कारण हे ऑपरेशन पुढे चालू शकतं असं त्यांनी म्हटलं. ऑपरेशन सिंदूर टू हे मी दिलेलं नाव आहे, त्यांनी नाही सांगितलं असं.
सर, ज्या पद्धतीनं असं बोललं जातं की इतर देशांचा आपल्याला पाठिंबा मिळालेला आहे, रिटॅलिएशन जो आहे ते पाकिस्ताननी करू नये असा सल्ला पाकिस्तानला दिला जातो,
बरोबर आहे. हा सल्ला अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी दिला आहे, रशियाच्या राष्ट्रपतींनी दिलेला आहे, चीननी दोघांनाही दिलेला आहे. त्याच्यामुळे संयुक्त राष्ट्रसंघाचे जे सचिव आहेत त्यांनी पण दिलेलं आहे. त्यामुळे दोघांना त्यांनी सांगितलं की याच्यावर तुम्ही आता जाऊ नका, आहे तिथेच थांबा. पण हे पाकिस्तान ऐकेल की नाही हे येणारा काळच सांगेल आहे.
तरी आपल्याला काय वाटते सर, ज्या पद्धतीनं जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याला उत्तर द्यावंच लागेल आणि भारत त्याच्यानंतर जे उत्तर देईल ते आणखी मोठं असेल?
अगदी बरोबर आहे तुम्ही म्हटलं ते, की जर पाकिस्तानने आपल्याला उत्तर दिलं तर आपल्याला उत्तर देणं हे भाग आहे आणि ते उत्तर ते ऑपरेशन सिंदूर वनमध्ये झालं किंवा ऑपरेशन सिंदूरमध्ये झालं त्याच्यापेक्षा बरंच मोठं असेल यात शंकाच नाही आहे.
नक्कीच कुठेतरी भारत जे आहे ते तयार आहे ह्या सगळ्याला. ऑपरेशन टू पॉईंट ओ जर झालं तर भारत पूर्णपणे जे आहे पाकिस्तानला सडेतोड उत्तर देईल. नाही यावेळेचं जे उत्तर असेल ते काल झालेल्या एअर स्ट्राईकपेक्षाही कितीतरी भयानक आणि पाकिस्तानला आणखी मोठा धडा शिकवणार असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.